नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. स्वतंत्र लढलो तरी किमान 6 जागा जिंकू, तुटलेल्या पक्षांनी आपली ताकद पाहावी. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, राज्यातील लोकसभेच्या 48 पैकी 46 जागावर लढण्यासाठी वंचित बहुजन आघाडीची तयारी झाली आहे. फक्त 2 जागा आवाक्याबाहेर आहेत. महाविकास आघाडीशी ताळमेळ जुळला नाही व आम्ही स्वतंत्र लढलो तरी किमान 6 जागा जिंकू असा दावा करीत तुटलेल्या पक्षांनी आपली ताकद पाहून विचार करावा असा चिमटा वंचितचे नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी शुक्रवारी केला आहे. ॲडव्होकेट आंबेडकर पत्रकार परिषदेत म्हणाले, सध्या महाविकास आघाडीत जागा वाटपावरून काँग्रेस व उद्धव ठाकरे गटात घमासान सुरू आहे. आधी त्यांची चर्चा होते व त्यानंतर ते आम्हाला बोलवतात. या चर्चेत सध्या आम्ही उपरे आहोत असे सांगत त्यांनी नाराजी व्यक्त केली. राज्यभर 10 मार्चपर्यंत 42 जागावर वंचितच्या जाहीर सभा होतील. आमच्यासोबत किती लोक आहे हे सभामधून दिसत आहे. आम्ही सभेसाठी जेवण गाड्या देत नाही. आमच्या विचारांना समर्थन देणारे स्वतःहून येतात असेही त्यांनी सांगितले. भाजपाने पक्ष फोडणे व नेते विकत घेण्याचा सपाटा लावला आहे. यावरून भाजप घाबरलेली दिसत आहे. भीतीपोटी 400ची आकडेवारी वारंवार सांगितली जात आहे. भाजप नेते विकत घेतील पण कार्यकर्ते व मतदार विकत घेता येणार नाही असे सांगत हे दोन्ही घटक भाजपाच्या विरोधात असल्याचा दावा ॲडव्होकेट आंबेडकर यांनी केला. आपण स्वतः अकोला येथूनच लढणार असे आंबेडकर यांनी पुन्हा एकदा स्पष्ट केले. महाविकास आघाडीशी युती झाली तर सोशल डेमोक्रेसीच्या मुद्द्यावर भर देऊ. 15 उमेदवार OBC व 3 उमेदवार अल्पसंख्याक समाजातील असावी अशी अट घातली जाईल असेही त्यांनी स्पष्ट केले. वर्ल्ड बँकेने भारताला इशारा दिला आहे की GDPचे 83% कर्ज झाले असून निवडणुका होऊन नवे सरकार येईपर्यंत ते 87%पर्यंत जाईल. 2014मध्ये GDPचे 24%च कर्ज होते. 10 वर्षात ते 87% कर्ज झाले आहे. देशाची अर्थव्यवस्था कोसळण्याच्या उंबरठ्यावर आहे. भाजपाने 10 वर्षात अर्थव्यवस्था पोखरली अशी टीका ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी केली आहे. मित्रांनो, प्रकाश आंबेडकरांनी जो दावा केलेला आहे 48 पैकी आम्ही 46 जागा जिंकू, याबद्दल आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.